धनगर समाजानं शैक्षणिक क्षेत्रात मोठी क्रांती केली आहे. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सर्वोच्च पदावर अधिकारी म्हणून कार्यरत झालेत. हे निर्माण होणारं सांस्कृतिक हॉलचा उपयोग सामाजिक कार्याबरोबरच स्पर्धा परीक्षा अभ्यासिका केंद्र म्हणून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मंदिर ठरेल, असं सांगून त्यांनी धनगर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढेही निधी कमी पडू दिला जाणार नाही, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. कुरुंदवाड येथील भैरववाडी उपनगरात श्री बिरदेव मंदिर येथे 2 कोटी रुपये खर्चातून होणाऱ्या सांस्कृतिक हॉल पायाभरणी शुभारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी खासदार निवेदिता माने होत्या. रुकडी बाळूमामा मठाचे संस्थापक शंकरराव देबाजे, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दादासाहेब पाटील, पालिकेचे अभियंता हनुमंतराव मारनूर, प्रदीप बोरगे, चंद्रकांत जोंग आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी खासदार माने म्हणाल्या की धनगर समाजाचा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आता मोठ्या प्रमाणात उत्कर्ष होऊ लागला आहे. आधुनिक युगात धार्मिक परंपरा कमी होऊ नये ही भावना आहे. समाजाच्या रूढी परंपरा जपण्यासाठी बिरदेव मंदिरात उभारण्यात येणारे सांस्कृतिक हॉल हे धार्मिक गोतावळा निर्माण करणारे आध्यात्मिक हॉल म्हणून नावारूपास येईल. यावेळी मान्यवरांच्या हस्ते बिरदेव मंदिराच्या प्रांगणात सांस्कृतिक हॉलच्या पायाभरणीचा शुभारंभ करण्यात आला. स्वागत माजी नगराध्यक्ष मनीषा डांगे यांनी केलं, तर प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी केलं. माजी उपनगराध्यक्ष रमेश बुजगडे, चंद्रकांत जोंग, किरणसिंह जोंग, विठोबा कोळेकर, उमेश कर्नाळे, उदय डांगे, सचिन जोंग, माजी नगराध्यक्ष अक्षय आलासे, दीपक गायकवाड, अजित देसाई, चंद्रकांत आलासे, चंद्रकांत कोळेकर, सुरेश गावडे, महादेव कोळेकर, राजेंद्र देवकते, महादेव नाईक, चंद्रकांत खटावे, कुबेर जोंग, सुरेश केरले, रघु नाईक, महादेव प्रधाने आदी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार रणजित डांगे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.